महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट या महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन झालं. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये पडलेल्या फुटीनंतर ही पहिलीच निवडणूक असल्यामुळं या निवडणुकीकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. नव्या मंत्रिमंडळात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर रविवारी 15 डिसेंबर रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपूर येथील राजभवनामध्ये 39 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं नूतन कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ, नरहरी झिरवळ आणि दत्तात्रय भरणे यांना सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, VJNT सेलचे रुपेश भोसले, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, सामाजिक न्याय विभाग कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अल्मेराज आबादी राजे, सोशल मीडिया कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, हुलगप्पा शासम, माणिक कांबळे, लखन जाधव आदींच्या उपस्थितीमध्ये अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांची प्रतिमा आणि प्रसाद देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या विकासासाठी नेहमी सहकार्याची भावना असल्याचं नूतन कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ, नरहरी झिरवळ आणि दत्तात्रय भरणे यांनी ग्वाही दिली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या संदर्भात नूतन मंत्र्यांनी संतोष पवार आणि किसन जाधव यांच्याशी सविस्तर चर्चा करून सूचना केल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संघटनात्मक बांधणीसाठी आम्ही कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी संतोष पवार आणि किसन जाधव यांनी नूतन मंत्र्यांना दिली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.